आई, अगं आपल्याला सगळ्यांना दाखवायचं होतं ना तू काय काय घेऊन आली आहेस.
आणि येताना सामान एवढं जास्त होतं की
भांडी तेवढी नक्कीच शेअर करीन आता. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मागचा video तुम्ही सर्वांनी बघितलाच असेल, खूप छान असा प्रतिसाद दिला तुम्ही सगळ्यांनी आणि व्हिडिओला खूप जास्त कमेंट्स सुद्धा आल्या वेगवेगळ्या प्रकारच्या. सो सगळ्या कमेंट्स मी वाचलेल्या आहेत, पण काय होतं प्रत्येक वेळेस कमेंट्सना रिप्लाय द्यायला जमत नाही, कारण की वेळ काढून प्रत्येक कमेंटचं उत्तर टाईप करणं ते जमत नाही. पण येस, मी सगळ्यांच्या कमेंट्स वाचत असते आणि जेवढं मला पॉसिबल होईल तेवढ्या कमेंट्सना मी रिप्लाय सुद्धा देत असते. बट आत्ता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्यांना एकदा thank you म्हणते. Thank you so much की तुम्ही एवढा छान प्रतिसाद दिला त्या व्हिडिओला. आई बाबा इथे आलेले आहेत आणि छान सेटल झालेले आहेत. खूप जणांचे काही काही प्रश्न होते, तर आजच्या व्हिडिओच्या दरम्यान मी त्या प्रश्नांची नक्कीच तुम्हाला उत्तरं देईन. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे साडे अकरा आणि मुलं शाळेला गेलेली आहेत. तर मुलांची शाळा परत चालू झालेली आहे, समर व्हेकेशन संपलेली आहे आणि आता मस्त मुलं खुश आहेत. दोघं जण एका शाळेला जातात. मी मध्यंतरी तुमच्यासोबत शेअर केलं होतं, पहिल्या दिवशीची जी तयारी आहे ती आम्ही करत होतो त्या व्हिडिओमध्ये. बऱ्याचशा गोष्टी शाळेमध्ये प्रोव्हाइड करायच्या होत्या, पण आजकाल कसं मी रोज video पोस्ट करत नाही, तर त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी दाखवता आल्या नाहीत. बट एनिवेज, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात की आईनी भारतातून काय काय गोष्टी आणलेल्या आहेत. सो पहिल्यांदा मी म्हणलं थोडंसं स्वयंपाकाची तयारी करते आणि मग त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते. तर चला, आज मी बनवणार आहे डाळ कांदा. तर त्यासाठी इथे मी घेतलेली आहे तूर डाळ. तर कधी कधी मी मसूर डाळ पण यूज करते, जी ऑरेंज कलरची डाळ असते ती वाली, आणि कधी कधी तूर डाळ पण यूज करते. आज स्पेसिफिकली ही घेतलेली आहे. आता ही वॉश करून घेणार मी आणि थोड्या वेळ मी गरम पाण्यामध्ये भिजवत ठेवणार, म्हणजे भाजी लवकर शिजते. नाही तर अशीच फोडणीला टाकली की भाजी शिजायला थोडासा वेळ लागतो. सो चला पटकन ते आवरून घेते. तर इथे गरम पाणी घालून ठेवलेलं आहे डाळीमध्ये आणि करायच्या आहेत भाकऱ्या. तर आईचं म्हणणं आहे की तीच भाकऱ्या करेल. मी तिला म्हणलं मी करते, दोन दिवसापासून मी तिला काहीच करू दिलं नाही. सो आता तिचं म्हणणं आहे की मी करते. बाहेर फेऱ्या मारणं चालू होतं तिचं, तर म्हणलं बघू काय करते गार्डन मध्ये. आई, अगं आपल्याला सगळ्यांना दाखवायचं होतं ना तू काय काय घेऊन आली असते.
हो चल ना, मी तुझ्यासाठीच थांबले होते, चल.
काय भाज्या वगैरे बघत होती का?
हा, टोमॅटो पुन्हा तयार झाले तोडायसाठी. यावेळेस तुझ्याकडे खूप टोमॅटो आले. हा मस्त.
हो भरपूर. मागच्या वेळेस फुल काकड्या भरपूर साऱ्या, यावेळेस टोमॅटो आलेत.
हो, यावेळेस टोमॅटो. काल केलेलं सार एक नंबर झालेलं घरच्या टोमॅटोचं.
टोमॅटो हा मस्त झालेलं एकदम.
हम्म.
बॅग इथे वरच ठेवू का?
हो, वरच ठेव, मी तुला मदत करते. बरं
जराशी जड आहे. उलटी ठेवली नाही, इकडे आहे ना हे, अशी फिरवावी लागेल.
नाही, बरोबर आहे.
<laughs> बापरे. येस, पिटारा खुल गया. फायनली बॅग इथे ठेवली आणि ओपन केलेली आहे. पण त्याच्या आधी काही गोष्टी सांगते की पहिले तर आई आणि बाबा दोघे सुद्धा भारतातून इथे खूप आधी आलेले आहेत, पण ते न्यू जर्सीला होते सानिकाच्या घरी आणि आता न्यू जर्सीहून ते इथे आलेले आहेत. सो येताना भरपूर सारे अशा बॅग्स वगैरे असं काहीच नाही आहे आणि तिथे ते महिना म्हणजे महिन्यापेक्षा जास्त राहणार होते सानिकाच्या घरी. सो तिथून इथं सामान घेऊन यायचं म्हणजे ते तेवढे दिवस जास्त राहणार, म्हणजे पीठ वगैरे या सगळ्या गोष्टी. तर मग त्यामुळे जास्त काही सामान नाही आहे. पण तुम्हाला माहितीच आहे की भारतातून जेव्हा आई येणार असते अमेरिकेमध्ये तेव्हा सगळेजण काही ना काही आणून देतात. म्हणजे माझ्या आजी, आत्या, मावश्या सगळेजण काही ना काही थोडं थोडं देतात की हे एवढं घेऊन जा तू अमेरिकेला, स्नेहाला दे, म्हणजे घरी दे असं.
स्नेहाला किंवा मग हम्म सिया आणि शौर्यासाठी प्रेमानं काहीतरी पाठवलेलं असतं आवर्जून.
हा तेच. हा तर मग त्या सगळ्या गोष्टी आई घेऊन येत असते कायम. तसं तर आत्ता सासूबाई आल्या होत्या, तर तू बघितलंच ना.
हो, सगळं त्यांनी व्यवस्थित सगळं घेऊन आलेल्या होत्या, त्यामुळे मला फारसं आणायसाठी काही बाकी नव्हतं.
हम्म हा
जे काही मला वाटलं ते मी घेऊन आले.
हा थोडंफार ती जे काय आहे ते ती घेऊन आली आहे. पण नेहमीप्रमाणे मी तुमच्याबरोबर सगळ्या गोष्टी शेअर करत असते. मला असं वाटतं युट्यूब फॅमिली मेंबर्स अगदी माझ्या घरच्यांसारखेच आहेत, फॅमिली मेंबर्स सारखे. सो मला असं वाटतं ह्याच्यातून त्यांना पण आनंद मिळतो, नवीन काहीतरी बघायला मिळतं, शिकायला मिळतं किंवा आयडियाज मिळतात.
बेसिकली त्यांची पण मुलं जर का इथे असतील तर काय काय घेऊन येऊ शकतो ह्याचा एक अंदाज येतो की हे चालतं, हे चालतं, हे चालत नाही, हे न्यायचं नाही, हे पण समजतं ना.
हा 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 या तर मग मला असं वाटतं की करूया हा video. मला माहितीये प्रत्येक वेळेस हा video केलाच जातो की भारतातून या वस्तू आणल्या, त्या वस्तू आणल्या. जरी रिपीट होणारा हा video म्हणजे कॉन्टेंट जरी रिपीट होणारा असला तरी प्रत्येक वेळेस आणल्या जाणाऱ्या वस्तू वेगळ्या असतात. सो I feel like की let's share आणि तुम्हाला सगळ्यांना सुद्धा बघायला आवडतं हा video. सो चलो let's start. तर सुरुवात करूया. पहिल्यांदा तर आईने काही भांडी सुद्धा आणलेली आहेत, तर ती पण मी दाखवते. पण स्टार्टिंग करूया शेवयांपासनं. आजीनी दिलेल्या आहेत या शेवया आईबरोबर, तर
कारण की आता गणपती येणार, नवरात्र, सण, दसरा आहे, दिवाळी, त्यामुळे <laughs> शेवया आलेले आहेत.
भरपूर. येस. त्यानंतर आईनी स्पेशली तूच आणल्यास ना हे,
आवळ्याचं सरबत आणलंय.
आणि शुगर free आणलेला आहे. So that is very important. आणि आवळा खावाच म्हणतात, सो रोज पाण्यात घालून एक चमचा भर असं प्याय.
तू तू नेहमी लिंबू पाणी घेतेस सकाळी उठून गरम ह्याच्यात, तर ते हे आवळ्याचं एक चमचा घालून तू घेऊ शकते.
हा हो, आणि केस छान होतात, त्यामुळं <laughs> इम्पॉर्टंट आहे.
<laughs>
त्यानंतर हे आईने आणलेलं आहे एक छोटंसं बेसनचं पाकिट, कारण की एकदम फाईन बेसन जे आहे ते मी म्हणलं तिला की पॉसिबल झालं तर घेऊन ये सुरळीच्या वड्या, सुरळीच्या वड्यांसाठी.
सगळ्यांना खूप आवडतात आणि मग ते पीठ जर का भरड असेल तर मग ते गुंडाळताना थोडा प्रॉब्लेम येतो, त्यामुळं एकदम फाईन मी हा
फुट म्हणजे तुटतात, हम्म तर ते आणलेलं आहे आईनी. त्याच्यानंतर हे लोणचं आहे, चवीसाठी आणलेलं, आजीनी केलं ना.
हम्म
त्यानंतर हे काय, ओ हा साखर आंबा आहे, फुल पॅक बंद बघू शकता तुम्ही कसा केलाय.
साखर आंबा आहे. <laughs> कारण की ते एखाद्या वेळेस बाहेर यायचं चिकट व्हायचं शक्यता असते ना, त्यामुळे एकदम
आणि हा हा तर ह्यावेळेस ना जास्तीत जास्त तुम्हाला घरी केलेले पदार्थ दिसतील, म्हणजे जसं की आता हे साखर आंबा, लोणचं थोडंसं, त्यानंतर हे घरी केलेल्या कुरड्या पापड्या. सो
हे उपासाचे सांडगे आहेत आणि हे मायक्रोवेव्ह मध्ये सुद्धा हे होतं, तळण्याची गरज नाही.
हा हा that is very important, कारण की हा ते आणि होत पण नाही एवढं फ्रिक्वेंटली आमचं ऑइली फूड खाणं. सो त्यामुळं या सियानाच्या बांगड्या आहेत, तर त्यानंतर कधीतरी जेव्हा सियाना घालेल तेव्हा मी दाखवेनच. त्याच्यानंतर ही आणलेली आहे आईनी सांडगी मिरची, छोटंसं पाकिट आहे. तर तुम्ही जर बघितलं तर सगळ्या म्हणजे क्वांटिटी खूप कमी आहे, जस्ट टेस्टसाठी असं घेऊन आलेली आहे आई. त्यानंतर
हे तर पाहिजेच पुण्याहून येताना.
हे तर व्हेरी इम्पॉर्टंट चितळ्यांची बाकरवडी. आणि I am surprise की आता सचिन तेंडुलकर चितळ्यांची आहे.
हो, ब्रँड अँबॅसेडर नवीन आहे हे.
अच्छा, नंतर हे
हा, भाजणी,
सांडायची बाई, ही आहे चकली भाजणी किंवा ह्याचं थालीपीठ पण खूप छान होतं. ही घरी केलेली, परत एकदा आजीनी पाठवलेली आहे एकदम प्रेमाने. सो
हे तांदळाचं पीठ आहे, धुवून ते दळून आणलेलं आहे.
ओके,
जर का त्याच्या आंबोळ्या वगैरे केल्या तर ते एकदम बेस्ट होतात, म्हणून ते धुवून दळून आणलेलं आहे.
म्हणजे घरीच परत सगळ्या प्रोसेस केलेलं तांदळाचं पीठ आहे हे. आणि काय हे कसलं, हे आणलेलं आहे बाजरी पीठ भाकऱ्या करण्यासाठी.
बाजरीचं पीठ आहे,
आईनी सुद्धा आणलं होतं बाजरीचं पीठ आणि भाकर म्हणजे ज्वारीचं पीठ, पण त्यावेळेस आम्ही खूप भाकऱ्या करतच होतो.
बरोबर आहे. आणि काय आहे की ते ठेवून वापरता येत नाही कारण की ते खराब होतं, त्यामुळं हे ज्वारीचं पीठ
हा हा हे ज्वारीचं पीठ आहे. सो मला ऍक्च्युली आयडिया होती, त्यामुळे मी आईला आधीच सांगितलेलं की जरी त्यांनी ज्वारी आणि बाजरीचं पीठ आणलं तरी सुद्धा तू पण परत आण, पीठ काय वाया जात नाही.
वाया जात नाही आणि भाकरी आवडते माहिती आहे त्यामुळं.
हा, त्यामुळे ते रिपीट एक झालेलं आहे.
आणि स्नेहाला अनारसे खूप आवडतात, त्यामुळे मुद्दामून अनारशाचं पीठ बनवून आणलेलं आहे.
येस,
ओ, ते थोडंसं ह्याच्यामुळे बाहेर आलं, ते नीट हे करायला फुगतं ते.
हा फुगतं ना ते, फर्मेंट होतं, तर त्यामुळे हे आहे अनारसेचं पीठ.
हा हो,
आता आई करेल किंवा मी करेन, बघू आता तुमच्याबरोबर तसं व्हिडिओमध्ये शेअर करूच आम्ही. हे आहे भेळ पाकिट, हे तर पाहिजेच, व्हेरी इम्पॉर्टंट. किती पण आणले तरी ते कमीच पडतात. त्यानंतर चकल्या आहेत,
चकली. आणि हे नाचणीचे काय म्हणायचं याला, करेक्ट, नाचणीचे बॉबी आहे.
ते बॉबी असतात ना,
आणि सर्वात महत्वाचं काय आहे की हे तळाय तळले नाही तरी चालतात, मायक्रोवेव्ह मध्ये एक मिनिट हे केलं तर ते फुलतात.
छान आहे ते मुलांना स्नॅक मध्ये देण्यासाठी एकदम बेस्ट.
हा करेक्ट, खूप छान आहे. हा हा घरी केलेला गोडा मसाला. आणि आम्ही गोंदवल्याला गेलो होतो, तर गोंदवल्याचा म्हणजे प्रसाद जर का काही आणला तर तो इतके दिवस राहणार नाही.
ओके, हा
मग तिथे प्रसादाची जी आमटी करतात त्याचा एक सेपरेट मसाला असतो, तर तो मी प्रसाद आणि हे म्हणून असं म्हणून मी ते आणलंय.
हा दे इकडे दाख. असं भारी ना, मग आपण करू ह्याची लगेचच आमटी.
हो करूया.
गोंदवलेतील प्रसिद्ध श्रीराम मसाले तर खूप जणांना माहितीच असणार.
माहिती असेल, तिथे खूप फेमस आहे हे,
हा, आमटी मसाला. आणि कोणाची ट्रिप आता प्लॅन असेल गोंदवल्याला तर नक्की खूप छान आहे.
तर तुम्ही नक्की घ्या, खूप टेस्टी आमटी होते त्याची.
हा,
आणि ही ऑर्गॅनिक हळद आहे.
अच्छा
मुलांना जर का तू दूध हळद वगैरे देत असशील तर ऑर्गॅनिक हळद म्हणून मी थोडीशी आणली आहे.
अच्छा, ओके. आता अजून काही वस्तू आहेत पण मला माहिती नाही आता हा video केवढा मोठा होईल, पण काही साड्या आहेत. आईने सीयूसाठी काय काय बांगड्या आणि काय काय गळ्यातली वगैरे त्या सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत आणि भांडी आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मे बी मी कपडे काही दाखवत नाही, म्हणजे हे साड्या वगैरे, पण भांडी तेवढी नक्कीच शेअर करीन आता या व्हिडिओमध्ये.
हा
सो बेसिकली मला खूप दिवसांपासून एक स्टीलची कढई पाहिजे होती, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. खूप जणांनी मला सजेस्ट केलं होतं आई की ती
हम्म हिंडालियमची कढई वापरू नकोस, बरोबर आहे.
वापरू नको आणि स्टीलची कढई वापर, आणि माझी पण तशीच इच्छा होती, पण एवढी जड कढई सामानातून प्रत्येक वेळेस म्हणजे आणणं जरासं हे होतं.
हम्म हम्म. कारण येताना सामान एवढं जास्त होतं की मग नेहमी असं होतं की ठीक आहे पुढच्या वेळेला आपण नेऊया.
हा, मग हे राहू दे आता, मग पुढच्या वेळेस नेऊ, मग आता हे राहू दे, मग असं होतं. तर त्यामुळं राहत होतं. पण आता फायनली आई ह्यावेळेस येताना फर्स्ट प्रेफरन्स होता, तर छान अशी स्टीलची ही कढई आणलेली आहे, मस्त आहे, मोठी आहे, तीन तीन पॉईंट पाच लिटरची आहे असं ह्याच्यावर ती लिहिलेलं आहे. आणि बर्गनर नावाचं म्हणजे इथे दिसतंय कंपनीचं नाव, आणि ट्रायप्लाय आहे
ऍक्च्युली काय माहितीये का, सगळ्यांना माहित असेल पुण्यामध्ये तुलसी नावाचं एक दुकान आहे तुळशी बागेमध्ये, तिथे सर्व सर्व प्रकार म्हणजे भांडी तर मिळतातच, पण बाकीच्या सगळ्या घरात लागणाऱ्या सगळ्या वस्तू तिथे मिळतात.
तुळशीबागेत वस्तू.
तिथूनच मी आणलेली आहे आणि रिलायबल आहे,
आणि मोस्टली खरं सांगू का, हा, आणि एकाच छताखाली तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतात.
सगळं काही मिळतं.
सो मोस्टली आमची जी भांडी खरेदी वगैरे असते ते तिथूनच असते.
सगळी तुलसीमधनच असते.
सो आता बेसिकली ह्याच्यावरती मला कंपनीचं नाव असं कळत नाहीये, मे बी सेगाच आहे, पण तिथून ही कढई घेतलेली आहे आणि छान जड आहे, जाड आहे ते एकदम.
ऍक्च्युली काय आहे की कधी कधी काय होतं, स्टीलच्या भांड्यांमध्ये फोडणी जळते, पण हे हा हे ट्रायप्लाय असल्यामुळं याच्यामध्ये लागत नाही फोडणी किंवा पदार्थ.
हो लागतं, हा तर एकदम छान आहे. आणि आता सगळे जे पदार्थ बनवताना मी दिसीन तुम्हाला कढईमध्ये स्पेसिफिकली, तर ते स्टीलच्या कढईमध्येच बनवेल. त्यानंतर मला घ्यायचं होतं एक, काय म्हणायचं का ह्याला, फोडणीचं कडलं <laughs> तर ते घ्यायचं होतं.
फोडणीचं कडलं.
माझ्याकडे एक छोटं होतं पण त्याला ना असं हँडल नव्हतं. सो मला असं वाटायचं की असं एक असलं पाहिजे आपल्याकडे ज्याच्यानी पटकन अशी फोडणी देता येईल, तर त्याच्यासाठी म्हणून मग आईने हे आणलेलं आहे एक, मस्त आहे एकदम. आणि हे सुद्धा स्टीलचं आहे, जाड एकदम, मस्त आहे, जड पण आहे.
हा जड आहे.
सो ते एक आणलेलं आहे. आणि आणि काय ना हे हे एक आणायला सांगितलं होतं मी आईला, ग्रेटर आहे हे. तर रोज सकाळी चहामध्ये आलं घालतो आम्ही, म्हणजे आल्याचा चहा बनवतो, तर त्याच्यासाठी पटकन रोज खिसून म्हणजे ह्याच्यामध्येच ठेवता येईल मला.
आणि आलं पण उरलेलं त्याच्या आतमध्ये ठेवता येतं, झाकून राहतं.
तेच आलं हे, हा म्हणूनच मग हे पाहिजे होतं. आणि त्याच्यानंतर हे एक आहे, ह्याला काय म्हणायचं आई,
उरली म्हणायचं किंवा पितळी घमेलं म्हण, हे म्हणजे
हा डेकोरेशन पर्पज का?
हा म्हणजे आता गणपती वगैरे बसवते मग त्याच्या पुढे डेकोरेशनसाठी म्हणून मी आणलं, किंवा काही पदार्थ काढून ठेवायला पण कोरडा, हा कोरडा पदार्थ काही काढून ठेवायला पण ते चांगलं आहे.
ओके, तर हम्म हम्म पण मला तरी हे बघितल्या बघितल्या तेच आठवलं की ह्याच्यात पाणी भरायचं आणि असं पाकळ्यांचं डिझाईन,
करेक्ट. दिवाळीत वगैरे त्याच्यावर पाकळ्या घालून म्हणजे ज्या फ्लोट करतात त्या पणती वगैरे ठेवून डेकोरेशन करू शकतो.
या त्याच्यासाठी खूपच सुंदर दिसेल हे. सो हे एक ह्यावेळेस आई घेऊन आलेली आहे. सो भांडी एवढी आणलेली आहेत आणि जसं मी म्हणलं इतर गोष्टी आहेत, कपडे वगैरे, साड्या, ज्वेलरी आहे थोडी, त्यानंतर सियानासाठी काही स्पेशल गोष्टी आहेत, तर त्या पुढच्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये, येणाऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी नक्की शेअर करेन तुमच्यासोबत. पण आज तरी एवढं सगळं सामान आणलेलं आहे आणि त्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केल्यात.
वाळा दाखव.
आणि हा वाळा राहिला, आईनी वाळा सुद्धा आणलाय
आता समोर आहे, मी म्हणलं एखाद्या वेळेस जर का पाण्यामध्ये घालून ठेवला तर छान वासाचं पाणी प्यायला खूप मजा येते.
मला. आणि it's very nostalgic for me, कारण की जेव्हा लहानपणी तू कायम माठामध्ये वाळा असायचा आणि इथं आल्यावर तर माठ, हो औषधी आहे, हा
माठामध्ये वाळा ते, आणि ते औषधी पण आहे. थंड पाणी औषधी पण आहे, म्हणजे उन्हाळ्यामध्ये.
पण आता माठ कुठून आणायचं?
नाही, ठीक आहे, it's okay, माठ नाहीये पण तुम्ही
पण या जगमध्ये किंवा जारमध्ये वगैरे असं ठेवू शकतो नाही का. आणि आईनी चिरोटे सुद्धा आणले होते, पण ते ऑलरेडी मुलांना दिले खायला आणि आम्ही पण खातोय, सो ते किचनमध्ये ठेवलेत. आणि सियाना शौर्यासाठी पण बऱ्याचशा गोष्टी आणल्या होत्या, ते काजू कतली वगैरे ते दे दाखव बरं.
सगळ्यांना माहीतच असेल हे.
हा
हे स्ने- सिया आणि शौर्यला खूप आवडतं आणि मुख्य म्हणजे स्नेहाला पण खूप आवडतं लहानपणी खूप.
खूप खूप म्हणजे खूप म्हणजे माझ्या आजोळी जेव्हा मी मेच्या सुट्टीमध्ये जायचे ना, तर तेव्हा कायम आजोबा माझे हे आणायचे.
हा, आजोबा.
आणि फेमस आहे पुण्यामध्ये जे राहतात त्यांना तर नक्कीच माहिती असेल. बेसिकली काजू कतली आहे ही एक प्रकारची, पण आता काजू कतली फार वेगळी मिळते.
काजू कंद याचं नाव याला म्हणतात.
हा काजू कंद, राईट राईट राईट.
हा,
तर हे असं काय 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 आणलेलं आहे. आता मी हे सगळं जे साहित्य आहे ते जागच्या जागी ठेवून घेणार आहे. पॅन्ट्रीमध्ये थोडं ठेवायचं आहे, किचनमध्ये थोडं ठेवायचं आहे आणि थोडं मी काउं म्हणजे काउंटर टॉपवरतीच ठेवेन, कट्ट्यावरती. म्हणजे कसं दिसले पदार्थ की मग ते खाल्ले जातात आणि नाही तर मग डब्यात ठेवले तर आपण विसरूनच जातो.
खाल्ले जातात, बरोबर आहे.
सो त्यामुळे आता सगळं सामान जे आहे ते जागच्या जागी ठेवून घेते. video थोडासा मोठा झाला असेल कदाचित, I don't know, but आता एडिट करताना मला समजेलच. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
बाय.
बाय.